नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. सोलापूर कांदा बाजारभाव सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये. मुंबई कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, नाशिक अहिल्यानगर कांदा बाजारभाव, कोल्हापूर कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजार, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, कळवण काटा कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजारभाव, त्याचबरोबर उमराणे कांदा बाजारभाव, दिंडोरी कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट जे आहे नाशिक कांदा बाजारभाव, अहिल्यानगरमधील पारनेर कांदा बाजारभाव, संगमनेर कांदा बाजारभाव, कोपरगाव कांदा बाजारभाव, जुन्नर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर नारायणगाव कांदा बाजारभाव, गुलटेकडी कांदा बाजारभाव, मुंबई, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 3200 रुपये. तसेच कांद्याच्या सरासरी भावामध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आता कांदा इम्पोर्ट एक्सपोर्ट व्हायला सुरुवात झाली आहे. कांदा निर्यात चालू झालेली आहे. बांगलादेश असेल, चीन असेल, रशिया असेल यासारख्या देशांना आता भारतीय कांदा मोठ्या प्रमाणात जाणार आहे. चला तर जाणून घेऊया या निर्यातीचा भारतीय कांद्यावरती काय परिणाम होणार आणि येत्या काही दिवसामध्ये कांद्याचे दर कसे बदलणार आहे. रोजच्या रोज कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा लेटेस्ट अपडेट रेट. पहिलं मार्केट आहे पिंपळगाव बसवंत, 14,400 क्विंटल अवकाले 500 रुपये ते 2621 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत सरासरी दर 5 रुपये ते 26 रुपयापर्यंतचा आजचा कांदा MarketUpdate रेट आहे. चांदवड मार्केट 7000 क्विंटल अवकाले 800 रुपये ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चांदवड मार्केट सरासरी दर 8 रुपये ते 25 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट. सरासरी दर 8 रुपये ते 25 रुपयापर्यंतचा आजचा मार्केट रेट आहे. पारनेर मार्केट 17,400 क्विंटल अवकालने 1500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर मार्केट सरासरी दर 15 ते 25 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट पारनेर या ठिकाणचा सर्वाधिक कांदा MarketUpdate रेट पाहायला मिळतो. त्याचबरोबर मुंबई 9485 क्विंटल अवकालने 1300 ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर 13 ते 23 रुपयापर्यंत सर्वात जास्त बाजारभावाचे अपडेट आहे. सोलापूर मार्केट 13,970 क्विंटल अवकालने 1000 ते 2430 रुपये सर्वाधिक बाजारभाव महाराष्ट्रातील आजचा सोलापूरमध्ये. लाल कांदा 2400 रुपये, उन्हाळ कांदा 3200 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदाचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज 2000 ते 2000 2200 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1300 ते 2000 रुपये, सोलापूर 2300 ते 2600 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा MarketUpdate रेट सोलापूर लाल कांद्याचा बाजारभाव. तसेच इतर ठिकाणी धुळे 1000 ते 2000, हिंगणा 2000 ते 2200 रुपये, त्याचप्रमाणे सांगली 2000 रुपये, पाथर्डी 2100 2200 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कामठी 2500 2600 रुपये, सोलापूर 3300 3400 रुपये, नागपूर 2000 ते 2200 रुपये, लासलगाव 1900 ते 2100 रुपये, मालेगाव 1400 ते 1600 रुपये, सिन्नर 2400 रुपयापर्यंतचा बाजारभावाचा अपडेट आहे. येवलामध्ये 2000 रुपये. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सटाणे 2200 रुपये, पिंपळगाव बसवंतमध्ये 2500 ते 2600 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा MarketUpdate. चांदवडमध्ये सुद्धा 2000 2100 2200 रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा अपडेट रेट आहे. सटाणा 2200 2300 रुपये, पिंपळगाव बसवंत 2600 रुपये, त्याचप्रमाणे पारनेर 2600 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबायला, प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.